नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे कोथिंबीर. अगदी 35 ते 40 दिवसामध्ये खूप कमी दिवसात आणि कमी खर्चामध्ये लाखोंचं उत्पादन आणि लाखोंचा नफा कमवून देणारं पीक म्हणजे उन्हाळी कोथिंबीर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी कोथिंबीरची माहिती बघणार आहोत, अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. उन्हाळी कोथिंबीर लागवड करताना कमी कालावधीमध्ये कमी खर्चामध्ये उत्पादन कसं घ्यायचं आणि लागवडीचा खर्च, एकरी बियाणं किती घ्यायचं, बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करावी, जमीन कशा पद्धतीची निवडावी, तसंच अंतर किती घ्यावं, आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला बिलकुल स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम विषय आहे जमीन कशा पद्धतीने निवडावी. तर कोथिंबीर लागवड करताना जमीन आपल्याला एकदम भारी स्वरूपाची जमीन निवडायची आहे, जेणेकरून जी भारी स्वरूपाची जी जमीन असते ती कमी तापते उन्हाळ्यामध्ये आणि हलकी जमीन जी आहे ती जास्त तापते. त्याकरता आपल्याला भारी जमीन निवडायची आहे आणि उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडायची आहे, जेणेकरून जर पाण्याचा निचरा होणार जर जमीन नसेल आणि पाणी जर साचलं तर एखादी वेळेस कोथिंबीर पिवळी पडण्याची दाट शक्यता असते आणि मर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तर आपण उत्तम निचरा होणारी जर जमीन जर निवडली तर त्या ठिकाणी कोथिंबीरचं जे पीक आहे ते पिवळं पडत नाही आणि मर रोग बिलकुल पण होत नाही. तर त्यासाठी आपल्याला उत्तम निचरा होणारी जमीन आणि भारीची जमीन आपल्याला कोथिंबीर लागवडीसाठी निवडायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, दुसरा विषय आहे बियाणं. तर बियाणे निवड करताना आपण जवळच्या किंवा ओळखीच्या व्यक्तीकडून घ्यावं, जेणेकरून आपल्याला बियाणं लागवड करताना कोथिंबीर पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव येणार नाही. तर आपण जर अशा पद्धतीने जर बियाणं घेतलं, म्हणजे ज्या प्लॉटवर करपा, भुरी यासारखा जर रोग आलेला असेल आणि आपण तेच बियाणं जर विकत घेतलं तर आपले जे कोथिंबीरचं पीक आहे ते पण मरण्याची शक्यता असते आणि त्याच्यावर भुरी करपासारखा रोग येण्याची शक्यता असते आणि त्याची उगवण शक्ती पण खूप कमी प्रमाणात असते. तर त्याच्यासाठी बियाणं हे निवडून चांगल्या प्रकारचं आणि म्हणजे गॅरंटीचं बियाणं घेणं खूप महत्त्वाचे असते. तसेच शेतकरी मित्रांनो, तिसरा विषय आहे ते म्हणजे बियाणाला बीज प्रक्रिया आणि एकरी बियाणं किती घ्यावे. तर एकरी बियाणं आपल्याला अमृत पॅटर्न पद्धतीने लागवड करायची आहे. तर अमृत पॅटर्न पद्धतीने जर तुम्ही लागवड जर केली तर तुम्हाला उत्पादनात चांगल्या प्रकारे रिझल्ट हा दिसून येणार आहे. आणि अमृत पॅटर्न पद्धतीने जर तुम्ही लागवड करत असणार तर एकरी बियाणं आपल्याला 30 ते 35 किलो घ्यायचे आहे. तर रब्बी आणि खरीप पिकामध्ये खूप फरक असतो कोथिंबीरीच्या, कारण जे खरीप पीक असतं, जे उन्हाळी पीक असतं, तर आपल्याला एकरी 12 तर 13 कॅरेट माल हा निघू शकतो. तर जास्त तापमानामुळे उन्हाळ्यामध्ये कमी माल निघतो आणि पावसाळ्यात जे रब्बीचं पीक असते त्यावेळेस हा कोथिंबीरीचा जो माल असतो तो अधिक प्रमाणात निघतो. त्यासाठी आपल्याला योग्य बियाणाची जी मात्रा आहे पेरणी करते वेळेस घ्यायची आहे. एकरी 30 ते 35 किलो बियाणं आपल्याला एकरामध्ये टाकायचे आहे. तसेच बीज प्रक्रिया आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, तर शेतकरी मित्रांनो, जे बियाणं असते कोथिंबीरीचे म्हणजे धने, तर त्याला बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचे आहे. कारण उन्हाळ्याच्या वेळेस जमिनीमध्ये अतिप्रमाणात कीटक असतात आणि ते कीटक त्या बियाण्याला खाऊन जाऊ नये, कारण ते जे बियाणं असतं ते 8 दिवस जमिनीमध्ये असते आणि 8 दिवसानंतर त्याची उगवण शक्ती निर्माण होते. तर त्यासाठी जे कीटक आहे ते बियाणं खाऊ नये, बियाणं कुजू नये किंवा त्याला बुरशी लागू नये, त्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच जे आपण जर बीज प्रक्रिया जर केली आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर जे लहान लहान कोवळे रोपं असतात ते 8 दिवसाचे होईपर्यंत त्याच्यामध्ये जे आपण केलेली बीज प्रक्रिया आहे त्याचा प्रभाव हा असतो. तर आपलं जे धन्यांचं जे पीक आहे म्हणजे कोथिंबीरचे जे पीक आहे ते 8 दिवसपर्यंत म्हणजे सुरक्षित असू शकतं. त्यानंतर आपण 12 तर 14 दिवसानंतर आपण फवारणी ही घेतोच. त्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एव्हरगोल्ड या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया धन्यांना करायची आहे, म्हणजेच कोथिंबीरच्या सीडला करायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कोथिंबीर लागवडीची वेळ. तर कोथिंबीर पेरण्याची जी योग्य वेळ आहे ती 10 मार्च तर 25 एप्रिलपर्यंत आहे. तर या कालावधीमध्ये जर आपण कोथिंबीर पिकाची जर लागवड जर केली तर आपल्याला नक्कीच मार्केटला रेकॉर्ड तोड म्हणजे चांगल्या प्रकारचा भाव मिळेल आणि नक्कीच आपण एकरामध्ये लाखोंचं उत्पादन नक्कीच मिळवू शकणार. तर अशा कालावधीमध्ये आपल्याला कोथिंबीरची लागवड करायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण जर कोथिंबीरची लागवड करत असणार तर आपल्याला पेरणीच्या पूर्वी खत व्यवस्थापन करणे हे खूप आवश्यक आहे. तर अमृत पॅटर्न पद्धतीने कोथिंबीरची लागवड करत असताना आपण जमिनीची मशागत केली तर जमिनीची मशागत झाल्यानंतर आपल्याला 3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट हे पावडर फॉर्ममध्ये फेकून द्यायचं आहे. परत कोथिंबीर पेरणी वेळेस आपल्याला 10-26-26 एकरी 1 बॅग हे टाकायचे आहे, म्हणजे पेरणी करताना हे द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण खत व्यवस्थापन हे करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर लागवडीसाठी अंतर आपण कशा पद्धतीने घ्यायला हवं, तर कोथिंबीर लागवडीसाठी आपण अमृत पॅटर्न पद्धतीने जर लागवड करत असणार तर आपल्याला 12 इंचाने 4 तास घ्यायचे आहे आणि 1 तास हे रिकामं सोडायचं आहे. आणि 12 इंचाने 4 तास घेऊन 1 तास रिकामं सोडून आपल्याला सऱ्या म्हणजेच काकरे मारायचे आहे, जेणेकरून पाण्याचा जो प्रवाह आहे तो शेतामध्ये थांबणार नाही आणि चांगल्या प्रकारचा निचरा होऊन जाईल आणि आपलं जे कोथिंबीरचं पीक आहे ते कुजणार नाही, पिवळं पडणार नाही आणि बुरशी त्याच्यावर अजिबात येणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकासाठी पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करायला हवे, तर पाणी व्यवस्थापन करताना आपण रेन पाईप किंवा स्प्रिंकलरच्या साहाय्याने म्हणजे मिनी स्प्रिंकलरच्या साहाय्याने आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचे आहे, जेणेकरून आपलं कोथिंबीरचं जे पीक आहे एकदम सुरक्षित राहील, टवटवीत राहील आणि चांगल्या प्रकारे त्याची वाढ पण होईल. तर शेतकरी मित्रांनो, शक्यतोवर पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला भर उन्हामध्ये पाणी व्यवस्थापन करायचे नाही आहे. शक्यतोवर सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस.
आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आहे. भर उन्हात पाणी जर व्यवस्थापन आपण केलं तर तिथं कोथिंबीर पिवळी पडण्याची किंवा मरण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी आपल्याला एकदम हे पीक कोवळं नाजूक असल्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी पाणी व्यवस्थापन करणं खूप आवश्यक आहे आणि फायद्याचं पण आहे. तर अशा पद्धतीने आपण कोथिंबीर पिकाला पाणी व्यवस्थापन करू शकता. तसेच कोथिंबीर लागवडीसाठी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत जो खर्च आहे तो 18 ते 20 हजारापर्यंत येतो. तर 18 ते 20 हजार नफा काढून आपण लाखोचं उत्पादन एकरामध्ये घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, कशी वाटली आजची माहिती? कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.